नमस्कार. अठराशे दोनमध्ये झालेल्या वसईच्या तहामुळे कोणत्या सत्तेला झळ पोचली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे पेशवाई सत्ता. मित्रो, येथे पेशवाई सत्ता म्हणजे मराठी सत्ता असं देखील म्हणता येईल. पुढचा प्रश्न पाहूयात. मराठा साम्राज्याचा अस्त कधी झाला? बरोबर उत्तर असणार आहे अठराशे अठरा साली. मित्र हो, आधुनिक भारताचा इतिहास या विषयाबद्दल, या घटकाबद्दल आपल्याला सामान्य ज्ञान या विषयाअंतर्गत प्रत्येक वेळी प्रश्न विचारले जातात आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. या व्हिडिओचे अनेक पार्ट्स आपल्या चॅनलवर अपलोड होत आहेत, ते तुम्ही सबस्क्राईब करून नक्की पाहायला विसरू नका. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रबोधन म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे समाजास विज्ञाननिष्ठ विचारांनी जागृत करणे. प्रबोधन म्हणजे समाजाला विज्ञाननिष्ठ विचारांनी जागृत करणे होय. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील प्रबोधन चळवळीला गती देणारा एक प्रमुख घटक कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे पाश्चात्य शिक्षण. बघा, महाराष्ट्रातील प्रबोधन चळवळीला गती देणारा एक प्रमुख घटक कोणता असेल तर तो आहे पाश्चात्य शिक्षण. पुढचा प्रश्न बघा, मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे नाना शंकर सेठ. बघा, मुंबईचे शिल्पकार म्हणून नाना शंकर सेठ यांना ओळखलं जातं. पुढचा प्रश्न पाहूयात. जगन्नाथ शंकर सेठ यांचे मूळ आडनाव काय होते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे मुरकुटे. बघा, जगन्नाथ शंकर सेठ किंवा नाना शंकर सेठ यांचं मूळ जे आडनाव आहे ते आहे मुरकुटे. पुढचा प्रश्न पाहूयात. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी कुणाच्या सहकार्याने स्थापन झाली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे option C Lord Elphinstone. Elphinstone. बघा, एल्फिन्स्टन हे जे लॉर्ड आहेत यांनी काय केलेलं आहे? बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे. पुढचा प्रश्न आहे, अठराशे पंचेचाळीसमध्ये कोणत्या सोसायटीच्या स्थापनेस नानांनी मदत केली? आणि बरोबर उत्तर असणार आहे Students Literary and Scientific Society. आता इथं नाना शंकर सेठ यांना नानांनी मदत केली असं वाक्य वापरलेलं आहे, म्हणजे नाना शंकर सेठ यांनी स्टुडंट्स लिट लिटररी आणि सायंटिफिक सोसायटीच्या स्थापनेला मदत केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना कधी झाली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे अठराशे चौतीस साली. बघा, एल्फिन्स्टन या कॉलेजची स्थापना अठराशे चौतीस साली करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, प्रबोधन चळवळीस प्रेरणा देणारा विचार कोणता होता?
आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे विज्ञाननिष्ठ विचार प्रणाली. प्रबोधन चळवळीला प्रेरणा देणारा जो विचार आहे तो आहे ऑप्शन सी विज्ञाननिष्ठ विचार प्रणाली. पुढचा प्रश्न आहे, मुंबई इलाक्यात अठराशे चाळीसमध्ये स्थापन झालेल्या बोर्ड ऑफ एज्युकेशनमध्ये किती सदस्य होते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी सहा. बघा, मुंबई इलाक्यामध्ये जे अठराशे चाळीसमध्ये स्थापन झालेलं बोर्ड ऑफ एज्युकेशन आहे यामध्ये सहा सदस्य असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न बघूया, बॉम्बे असोसिएशन ही संस्था कोणी स्थापन केली? आणि बरोबर उत्तर असणार आहे नाना शंकर सेठ. बॉम्बो बॉम्बे असोसिएशन ही संस्था नाना शंकर सेठ यांनी स्थापन केली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, मुंबईचे अनभिनिष्ठ सम्राट असे कोणाला म्हटले जाते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे नाना शंकर सेठ. मुंबईचे अनभिनिष्ठ अनभिनिष्ठ सम्राट असे नाना शंकर सेठ यांना म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म कधी झाला? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन ए सहा जानेवारी अठराशे बारा रोजी. बघा, बाळशास्त्री शास्त्री जांभेकर यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे बारा साली झाला आहे. पुढचा प्रश्न बघूयात, मराठीतले पहिले साप्ताहिक वृत्तपत्र कोणते आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे दर्पण. मराठीमधील पहिले साप्ताहिक वृत्तपत्र आहे ते आहे ऑप्शन सी दर्पण. पुढचा प्रश्न पाहूयात, पत्रकार दिन कोणाच्या जन्मदिनी साजरा केला जातो? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन डी बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनी पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न पाहूयात, मानव धर्मसभा ही संस्था कोणी स्थापन केली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. आता इथं ऑप्शनमध्ये तडखरकर हे त्यांचं आडनाव दिलेलं नाही, मात्र दादोबा पांडुरंग तर्खडकर असं त्यांचं पूर्ण नाव आहे आणि मानव धर्मसभा ही संस्था त्यांनी स्थापन केली आहे. पुढचा प्रश्न बघूयात, शून्यलब्धी शून्यलब्धी हे पुस्तक कोणी लिहिले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी बाळशास्त्री जांभेकर. बघा, शून्यलब्धी हे पुस्तक आहे हे बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिले आहे. पुढचा प्रश्न बघूयात, ब्रिटिश सरकारने दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना कोणती पदवी दिली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन ई राव बहादूर. बघा, राव बहादूर आणि राय बहादूर यामधला फरक लक्षात ठेवा. राव बहादूर ही पदवी ब्रिटिश सरकारने दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना दिलेली आहे. पुढचा प्रश्न बघूयात. दादोबा पांडुरंग यांनी कोणत्या बंडाचा यशस्वी बिमोड केला? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी भिल्ल बंड. भिल्लांनी जो बंड केला होता त्याचा काय केला आहे? यशस्वी बिमोड केलेला आहे. यावेळी दादोबा पांडुरंग तर्खडकर हे अहमदनगरचे कलेक्टर होते. पुढचा प्रश्न बघूयात. परमहंस सभाची स्थापना कधी झाली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे अठराशे एकोणपन्नास. परमहंस सभा अठराशे एकोणपन्नास साली स्थापन करण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघूयात. मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जातं? मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर नाव लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. लोकहितवादी हे मासिक कोणी चालवले? आणि बरोबर उत्तर असणार आहे भाऊ महाजन. बघा, लोकहितवादी हे मासिक भाऊ महाजन यांनी चालवले होते. पुढचा प्रश्न आहे, शतपत्रे ही कोणत्या मा साप्ताहिकामध्ये प्रसिद्ध झाली होती? शतपत्रे हे कोणत्या साप्ताहिकामध्ये प्रसिद्ध झाली होती? आणि बरोबर उत्तर असणार आहे प्रभाकर. प्रभाकर या साप्ताहिकामध्ये शतपत्रे प्रसिद्ध झाली होती. ज्ञान हीच शक्ती, शहाणपणाचे अंती सर्व आहे हे विधान कोणाचे आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख यांनी हे विधान केलं आहे, ज्ञान हीच शक्ती, शहाणपणाचे अंती सर्व आहे. पुढचा प्रश्न बघूयात. गोपाळ हरी देशमुख यांना कोणत्या उपाधीने ओळखले जाते? आणि बरोबर उत्तर असणार आहे लोकहितवादी. बघा, गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या उपाधीने ओळखले जातं. पुढचा प्रश्न बघूयात. गोपाळ हरी देशमुख यांना ब्रिटिश सरकारने कोणती पदवी दिली होती? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे जस्टिस ऑफ पीस आणि राव बहादूर. बघा, गोपाळ हरी देशमुख यांना ब्रिटिश सरकारने जस्टिस ऑफ पीस आणि राव बहादूर ह्या पदव्या दिलेल्या होत्या. पुढचा प्रश्न बघूयात. गोपाळ हरी देशमुख यांचा मृत्यू कधी झाला? आणि बरोबर उत्तर असणार आहे नऊ ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी. गोपाळ हरी देशमुख यांचा मृत्यू नऊ ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना ऑक्सफर्ड विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट पदवी कधी मिळाली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे एकोणीसशे चाळीस रोजी. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना ऑक्सफर्ड विद्यापीठातून विद्यापीठातून मानद डॉक्टरेट पदवी ही एकोणीसशे चाळीस रोजी मिळालेली आहे, या साली मिळालेली आहे. पुढचा प्रश्न बघूयात. हिंदुस्थानास दारिद्र्य येण्याची कारणे हा ग्रंथ कोणी लिहिला? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे गोपाळ हरी देशमुख. हिंदुस्थानास दारिद्र्य येण्याची कारणे हा ग्रंथ गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिला आहे. पुढचा प्रश्न बघूयात. डॉक्टर भाऊ भाऊ दाजी लाड यांचे मूळ नाव काय होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे रामचंद्र विठ्ठल लाड. बघा, भाऊदाजी लाड यांचं मूळ नाव आहे रामचंद्र विठ्ठल लाड. पुढचा प्रश्न बघूयात. धन्वंतरी ही उपाधी कोणाला मिळाली? आणि याचं बरोबर ॲन्सर असणार आहे, उत्तर असणार आहे डॉक्टर भाऊदाजी लाड. धन्वंतरी ही उपाधी डॉक्टर भाऊदाजी लाड यांना मिळालेली आहे. पुढचा प्रश्न बघूयात. बॉम्बे असोसिएशनच्या पहिल्या राजकीय संस्थेची स्थापना कोणाच्या सहकार्याने झाली? बघा, बॉम्बे असोसिएशन या पहिल्या राजकीय संस्थेची स्थापना कोणाच्या सहकार्याने झाली? आणि याचं बरोबर ॲन्सर असणार आहे जगन्नाथ शंकर सेठ. जगन्नाथ शंकर सेठ. पुढचा प्रश्न बघूयात. गिरनार पर्वतावरील शिलालेखांचा अभ्यास करून डॉक्टर भाऊदाजी लाड यांनी काय सिद्ध केलं? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे रुद्रदामन हा चेस्टनचा नातू होता. बघा, रुद्रदामन जो आहे हा चेस्टनचा काय होता? नातू होता, हे यांनी सिद्ध केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे मूळ नाव काय होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे Vishnu Bhikaji Gokhale. Option C is the correct answer. Vishnubuva Brahmachari यांचे मूळ नाव विष्णू भिकाजी गोखले असे होते. पुढचा प्रश्न बघूयात. वर्तमान दीपिका हे वृत्तपत्र कोणाशी संबंधित आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी. बघा, वर्तमान दीपिका हे वृत्तपत्र विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघूया. महात्मा फुले यांचे मूळ आडनाव काय होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे गोहे. बघा, महात्मा फुले आहेत त्यांचं मूळ आडनाव गोहे होतं. पुढचा प्रश्न बघूयात. महात्मा फुलेंचे वडील कोण होते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी गोविंदराव. महात्मा फुले यांच्या वडिलांचं नाव गोविंदराव असं होतं. पुढचा प्रश्न बघूयात. महात्मा फुले यांनी कोणाशी विवाह केला विवाह केला आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी सावित्रीबाई फुले. बघा, महात्मा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांच्याशी विवाह केला होता विवाह केला होता. पुढचा प्रश्न बघूयात. महात्मा फुलेंच्या शिक्षणास पुन्हा सुरुवात कोणी केली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी गफार बेग मुन्शी व लिजिट साहेब. बघा, महात्मा फुले यांच्या शिक्षणाला पुन्हा सुरुवात गफार बेग मुन्शी व लिजिट साहेब यांनी केली आहे. पुढचा प्रश्न बघूयात. महात्मा फुलेंनी पुण्यात मुलींची पहिली शाळा कोठे सुरू केली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे भिडेवाडा बुधवार पेठ. बघा, option C is the correct answer. Bhidewada Budhwar Peth येथे पहिल्यांदा मुलींची शाळा त्यांनी सुरू केली होती. पुढचा प्रश्न बघूयात. विधवांच्या पुनर्विवाहासाठी महात्मा फुलेंनी पहिला विवाह कोणाच्या बागेत घडवून आणला? आणि याचं बरोबर उत्तर आहे गोखल्यांच्या. बघा, विधवां विधवांच्या पुनर्विवाहासाठी महात्मा फुलेंनी पहिला विवाह हा गोखल्यांच्या बागेत घडवून आणलेला आहे. पुढचा प्रश्न बघूयात. अठराशे त्रेसष्टमध्ये ज्योतिबांनी कोणते सामाजिक उपक्रम स्वतःच्या घरी सुरू केले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे बालहत्या प्रतिबंधक गृह. अठराशे त्रेसष्टमध्ये ज्योतिबांनी बालहत्या प्रतिबंधक गृह हा सामाजिक उपक्रम स्वतःच्या घरी सुरू केला. पुढचा प्रश्न बघूयात. महात्मा फुलेंनी काशीबाईच्या कोणत्या मुलास दत्तक घेतले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन ए यशवंत. महात्मा फुलेंनी काशीबाई यांच्या यशवंत या मुलाला दत्तक घेतलेलं होतं. पुढचा प्रश्न बघूयात. महार, मांग इत्यादी लोकांस विद्या शिकवणारी मंडळी ही संस्था फुले यांनी कोठे स्थापन केली? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पुणे. पुणे येथे ही संस्था ताप स्थापन करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी आपल्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी कधी खुला केला? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे अठराशे अडुसष्ट साली. Option C is the correct answer. बघा, महात्मा फुले यांनी आपल्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी अठराशे अडुसष्ट साली खुला केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर प्रकाश टाकणारे फुले यांचे पुस्तक कोणते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे शेतकऱ्यांचा असूड. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर प्रकाश टाकणारे फुले यांचे पुस्तक आहे शेतकऱ्यांचा असूड. पुढचा प्रश्न आहे, अठराशे ब्याऐंशीमध्ये शिक्षणासंदर्भात साक्ष देण्यासाठी कोणत्या आयोगासमोर फुले उभे राहिले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे हंटर कमिशन. बघा, अठराशे ब्याऐंशीमध्ये शिक्षणासंदर्भात साक्ष देण्यासाठी हंटर कमिशन या आयोगासमोर फुले उभे राहिले होते. पुढचा प्रश्न बघा, अठराशे सत्याहत्तरच्या दुष्काळात महात्मा फुलेंनी कोणत्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी कॅम्प उभारला? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे धनकवडी. बघा, धनकवडी येथे अठराशे सत्याहत्तरच्या दुष्काळात महात्मा फुलेंनी विद्यार्थ्यांसाठी कॅम्प उभारलेला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. फुलेंनी ड्यूक ऑफ कॅनॉट यांची भेट कोणत्या वेशात घेतली?
आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे शेतकरी. फुलेंनी ड्यूक ऑफ कॅनॉट यांची भेट शेतकरी वेशात घेतली होती. मित्र हो, इथं आपला व्हिडिओ संपलेला आहे. जवळपास पन्नास प्लस प्रश्न ह्या व्हिडिओमधून कव्हर करण्यात आलेले आहेत. असेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.